नमस्कार, मी प्राध्यापक B. J. लाठी, बाहेती कॉलेज, जळगाव. आज मी मतदान का आणि कसे करावे दोन महत्त्वाच्या मुद्द्यांबद्दल आपणास आवाहन करणार आहे. एक म्हणजे मतदान करणे हे गरजेचे आहे आणि दुसरं मतदान कोणाला करावे. पहिला मुद्दा, मतदान करणे का गरजेचे आहे? आपण आपल्याकडे लग्नात लोकांनी यावं आणि आपल्याला आपल्या भविष्याबद्दल चांगलं व्हावं म्हणून आपल्या नातेवाईकांना बोलवतो. आपण मतदान हे सुद्धा आपल्या घरचं लग्न समजून जर आपण आपल्याबरोबर आपल्या आसपासच्या चार लोकांना घेऊन गेलो तरी मतदान वाढेल. कारण आपल्याला तशी शर्मेची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या भारतीय सशक्त लोकशाहीमध्ये आपण 57 आणि 58% मतदानावर आपलं भविष्य निर्भर करतो. का आपण 100% मतदान किंवा 90% मतदान का नाही करू शकत? हा प्रत्येकाने विचार करण्याचा मुद्दा आहे आणि मला वाटतं आपल्या आसपासच्या लोकांना घेऊन जाणं आपलं कर्तव्य आहे. आपण आपल्या गाडीत एकटे दुकटे जात असू तर आसपासच्या चार लोकांना नेलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा की मतदान कोणाला करावं? कोणत्याही पार्टीपेक्षा आपण जसं माझ्या घरातला मुलगा किंवा मुलगी लग्न करण्याकरता, मी लग्नाचा मुद्दा म्हणेल कारण आपण भारतीय लोकांमध्ये तो महत्त्वाचा मुद्दा मानला जातो. आपण जसं आपला मुलाचा किंवा मुलीचा लग्न करताना समोरच्या व्यक्तीचं पूर्ण कॅरेक्टर बघतो, त्याची परिवार बघतो, त्याची स्थिती बघतो, त्याच्यामध्ये लोकांचा विश्वास किती त्या समोरच्या परिवारात ते बघतो. मग आपण मतदान कोणाला करायचे का नाही करत? आपल्याबरोबर आपल्या भविष्याच्या म्हणजे पुढच्या अनेक पिढ्यांचं रक्षण करणाऱ्या लोकांना आपण मतदान करायला पाहिजे, ज्यांनी कुठेतरी समृद्धतेकडे जायला पाहिजे. भारत सोन्याच्या चिडिया म्हणत होतो आपण एकेकाळी, का आपण आज करू शकत नाही? हे आपल्याने विचार करावा. कुणाला मतदान करावं हे आपल्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून करावं. मात्र मतदान नक्की करा. आपल्या मुलांना जे बाहेरगावी आहेत, परीक्षा नसेल तर जरूर बोलवा. हा विचार करू नका एक दिवस येऊन तो काय बदल घडवणार, त्या एका मतावर सुद्धा भविष्य घडू शकेल. हा विचार करा, हे आपलं कर्तव्य आहे आणि आपल्या सत्सविवेक बुद्धीला स्मरून मतदान करा, हे आवाहन मी करू इच्छितो. धन्यवाद, नमस्कार.